आपण आपल्याच माणसाला संपवायची तयारी असेल तर माझी काही हरकत नाही, काही हरकत नाही. आपल्याला मला संपवायची इच्छा असेल तर माझं काही तक्रार नाही.
तुम्हाला मला संपवायची इच्छा असेल तर माझी काही हरकत नाही, असे वक्तव्य खासदार अशोक चव्हाण यांनी केले. मराठा आरक्षणासाठी मी सभागृहात बोललो. शिंदे सरकारने मराठा आरक्षणासाठी पुढाकार घेतला. आम्ही कुठेच कमी पडलो नाही. तुम्हाला आपल्याच माणसाला संपवायचे असेल तर माझी काही तक्रार नाही, असे उद्विग्न उद्गार चव्हाणांनी काढले. जे मला विरोध करताहेत ते समाजाचे काम करायचे म्हणून दूर झाले. मी भाजपमध्ये आलो तर ते आता काँग्रेसमध्ये गेले आणि आता मात्र मतं मागताहेत. त्यांना माझा व्यक्तिगत विरोध होता, पण हरकत नाही. अशोक चव्हाण लढाईमध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही चव्हाण यांनी नाव न घेता दिला.
ते कोणाचंही आरक्षण काढून न घेता अलग दहा टक्के आरक्षण समाजाला दिलंय, कोणाचं काढून घेतलं नाही. दहा टक्के आरक्षण सर्वांना ओबीसीचं कायम ठेवलं, एससीचं कायम ठेवलं, एसटीचं कायम ठेवलं, एनटीएचं कायम ठेवलं आणि ऍडिशनल दहा टक्के मराठा समाजाला दिलं. आणि ते कुठेही आता कोर्टाने सुद्धा ते रद्द केलेलं नाही. आता एवढ्या गोष्टी स्पष्ट झाल्यानंतर आता अशोक चव्हाण कुठे कमी पडले, शिंदे सरकार कुठे कमी पडलं, सांगा ना भाऊ काय. तर मला सांगा, आपण साफ साफ करून दोरीला वाढवायचं हा जर कार्यक्रम आपल्याकडे आपण करणार असू तर मग समज गैरसमज मध्ये तुम्ही ठरव, काही लोकांनी ठरवलं असेल की अशोक चव्हाण नकोच आम्हाला, त्याला इलाज माझा नाही. माझा चेहराच कोणाला आवडत नसेल तर मी काय करू शकत नाही. पण ज्याला माझ्या कामाची किंमत आहे, मला खात्री आहे तो माझी साथ दिल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला मुद्दाम सांगायचं. त्यामुळे सगळे विषय आहेत मित्र हो, पण समजून घ्यायची गरज आहे, समजून घेऊन निर्णय घेण्याची गरज आहे. आपण आपल्याच माणसाला संपवायची तयारी असेल तर माझी काही हरकत नाही, काही हरकत नाही. आपल्याला मला संपवायची इच्छा असेल तर माझं काही तक्रार नाही. पण कुठे वास्तव काय, खरं काय मला सांगा. नांदेड जिल्ह्याचे जे आता फिरतायत मतं मागत, त्याला एकाने सांगावं या विषयावर त्यांनी एक शब्द तरी कुठे बोलले आहेत का? मी वाटेल ते हारायला तयार आहे. एक शब्द कोणी बोललेला नाही. उलट त्यांनी आम्ही पक्ष सोडतो म्हणून भूमिका घेतली आणि मला म्हणले की साहेब आम्हाला समाजाचं काम करा, करा, हरकत चांगली गोष्ट आहे म्हटलं. आणि मी ज्यावेळेस भाजपमध्ये आलो मग ते काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसमध्ये घेऊन आता फिरू लागले, मत घ्या आम्हाला, आहे की नाही? आम्ही काय विरोध केला का कोणाला? काहीच नाही केला. म्हणजे त्यांना माझा व्यक्तिगत विरोध होता. एक कार्यक्रम आहे ठरलेला, दर पाच वर्षाचा कार्यक्रम आहे, हरकत नाही, पाच वर्षाचा कार्यक्रम करा, काय करा, अशोक चव्हाण लढाईमध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो.
दोन्ही शेलगावात.